नमस्कार, मी श्री म्हात्रे सर, संचालक, म्हात्रे क्लासेस, पेझारी, अलिबाग. आज बऱ्याच दिवसानंतर, बरीच वाट बघितल्यानंतर आज अखेरीस अकरावी सायन्सची पहिली लिस्ट जाहीर झालेली आहे. भले एक दिवस अगोदर जाहीर झाली, पण ती झालेली आहे. आता विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे? पटकन मोबाईल घ्यायचा आहे आणि मोबाईलवर महा F Y D C dot admission इनवर click करायचं आहे, लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर पुढे येणार आहे allotment list, vacancy list and cut off list. त्यामध्ये अलॉटमेंट लिस्टवर आपल्याला करणारा क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकेशन नंबर विचारतील. आपण ॲप्लिकेशन नंबर त्या ठिकाणी भरायचा आहे आणि तो ॲप्लिकेशन नंबर भरल्यानंतर आपल्याला कॉलेज कोणतं अलॉट झालं हे आपल्याला कळणार आहे. बरीच वाट बघितल्यानंतर आपल्याला कोणतं कॉलेज मिळेल, आपल्याला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे, अलॉट झालेलं आहे ते आपल्याला कळणार आहे. आणि ज्यांना ज्यांना हे करणं कॉलेज अलॉट झाले असेल त्यांचा हार्दिक अभिनंदन आणि ज्यांना झालं नसेल त्यांनाही पुढच्या लिस्टमध्ये ते मिळणार आहे. आपण इथे थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असेल, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण इथे थांबू, पुन्हा भेटू असाच एक व्हिडिओ घेऊन.